नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्ष आज सातव्या दिवशीही तीव्रतेने सुरू आहे. इराणने शरणागती पत्करणार नसल्याचा इशारा देत इस्रायलच्या एका रुग्णालयावर हल्ला केला आहे, ज्यात चाळीस जण जखमी झाल्याचे वृत्त आहे. यावर प्रत्युत्तर म्हणून इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी "याची किंमत इराणला चुकवावी लागेल," असा सज्जड इशारा दिला आहे. नेतन्याहू यांनी इराणची सर्वच्या सर्व आण्विक आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे नष्ट करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. इराणमध्ये अण्वस्त्रे असणे जगासाठी आणि इस्रायलसाठी धोकादायक आहे, असे सांगत तो धोका पूर्णपणे नष्ट करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे नेतन्याहू यांनी म्हटले आहे.